ग्रामपंचायत पितापूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीच्या सरपंच मोहसीना चिक्कळी यांचा जुलाह जातीचा दाखला दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी सोलापुरातील जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी सखोल चौकशीअंती जातीच्या पुष्टार्थ कोणतेही ठोस पुरावे दिले नसल्यामुळे अवैध ठरवले व त्यांचे जुलाह जातीचे जात प्रमाणपत्र जप्त करून त्या अनुषंगानं अहवाल सादर करण्याबाबत व जातीच्या दाखल्याच्या आधारे घेण्यात आलेले सर्व फायदे माघारी घेण्याबाबतचा आदेश पारित केला. यात हकीकत अशी की पितापूर, तालुका अक्कलकोटची ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली. त्यामध्ये सरपंच पद इतर मागासवर्गीयांसाठी राखीव होते. त्यामध्ये मोहसीना चिक्कळी यांनी त्यांच्या निवडणूक लढवली होती व ते सरपंच म्हणून निवडून आले होते. त्यानंतर मुजीब नबीलाल नदाफ यांनी मोहसीना चिक्कळी यांचे जात प्रमाणपत्र वैधतेकरिता पाठवल्यानंतर रीतसर हरकत उपस्थित केली व जात प्रमाणपत्र हे बोगस व बनावट कागदपत्राच्या आधारे मिळवले असल्यामुळे ते रद्द करण्याची मागणी केली. त्या अनुषंगानं चौकशी होऊन चौकशी अंती दिनांक 28 जून 2022 रोजी मोहसीना चिक्कळी यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केलेला होता. त्याविरुद्ध मोहसीना चिक्कळी यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली नाही असा दावा केला. त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसीना चिक्कळी यांची याचिका मान्य करून प्रकरण फेर चौकशीसाठी पाठविले. प्रकरण फेर चौकशीत आल्यानंतर मोहसीना चिक्कळी यांनी त्या जुलाह जातीच्या असल्यासंदर्भात कोणतेही ठोस पुरावे दिले नाहीत. ज्या दिनकर संस्थांचे रेकॉर्ड मोहसीना चिक्कळी यांनी सादर केले होते ते सर्व रेकॉर्ड संशयास्पद होते व त्यामुळे दक्षता पथकाला देखील त्याचे ठोस पुरावे सापडले नाहीत व मोहसीना चिक्कळी या जुलाह जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा जुलाह जातीचा जात प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच सदरहू जात दाखल्याच्या आधार घेतलेले फायदे देखील परत करण्याबाबत संबंधितांना आदेश केलेले आहेत. या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीनं ॲडव्होकेट अमरीश खोले यांनी बाजू मांडलेली आहे.
नमस्कार, मी मुजीब नबीलाल नदाफ, राहणार पितापूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. अनुसूचित जाती, जाती विमुक्ती जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग प्रवर्ग कल्याण जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने पितापूर ग्रामपंचायतमधील सरपंच मोहसीना चिक्कळे यांचा जात वैधता प्रमाणपत्र अवैध केलेलं आहे. दिनांक 3/12/2024 रोजी त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलेलं आहे. सार्वत्रिक निवडणूक 2020-21 या काळात झालेल्या निवडणुकीत त्यांनी ओपन या प्रवर्गातून निवडणूक लढवली, पण सरपंच आरक्षण OBC पुरुष असं पडल्याने त्यांनी OBCचा दाखला अत्यंत घाई गडबडीनं काढून त्यांनी सरपंचाच्या दाव्यावर त्यांनी OBCचा दावा दाखल केला आणि त्याच्या विरोधात मी दिनांक 28/6/2022 रोजी मोहसीना चिक्कळ यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केला. मी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. मग त्याच्यानंतर 2022च्या काळानंतर त्यांनी 28/6/22ला जी मोहसीना चिकळे यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केलेला होता, त्याविरुद्ध मोहसीना चिकळे यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली असा दावा केला. त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसीना चिकळे यांची याचिका मान्य करून प्रकरण फेर चौकशीसाठी पाठवला. प्रकरण फेर चौकशी आल्यानंतर मोहसीना चिकळे त्या जुलाह जातीच्या असल्यासंदर्भात कोणतेही ठोस पुरावे दिलेले नाहीत. त्या विणकर संस्थेचे रेकॉर्ड मोहसीना चिकळे यांनी सादर केलेले होते. ते सर्व रेकॉर्ड संशयास्पद होते व त्यामुळे दक्षता पथकाला देखील त्याचे ठोस पुरावे सापडलेले नाहीत. मोहसीना चिकळे या जुलाह जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा जुलाह जातीचा जात प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच सदरहू जात दाखल्याच्या आधारे घेतलेले सर्व फायदे परत करण्याबाबत संबंधितांना आदेश दिलेले आहेत. ह्या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीनं ॲडव्होकेट अमरीश खोले सर यांनी बाजू मांडलेली आहे. सदर समितीने 3/12/2024 रोजी हा जात वैध प्रमाणपत्र अवैध केलेला आहे. परंतु मोहसीना चिकळे यांनी सदरहू OBC जातीचा दाखलाचा उपयोग करून सरकारची गंभीर स्वरूपात फसवणूक केलेली आहे. तरी सदर जात पडताळणी समिती यांनी फक्त जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलेलं आहे. माझी असं मागणी आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई, 420चा गुन्हा दाखल होणे गरजेचं असतानासुद्धा त्यांनी फक्त जात अवैध प्रमाणपत्र रद्द केलेलं आहे, एवढंच केलेलं आहे. तर मला प्रशासनाला ही विनंती आहे की आपण मोहसीना चिकळे यांच्यावर योग्य ती कायदेशीर कठोर ते कठोर कारवाई करणे गरजेचं आहे. आणि ह्या मोहसीना चिकळे यांच्या पाठीशी कुठला हा नेता, कुठला हा आमदार आहे जी इतके दिवस जात पडताळणी समितीसुद्धा दोन दोनदा कोर्टाची ऑर्डर झाली असतानासुद्धा आम्ही कोर्टात कोर्ट कंटेम्प्ट करणे जोग आम्हाला भाग पडलेला, कुठल्या नेत्याच्या आधारे, कुठल्या कुणाच्या आधारे हा सरपंच मोहसीना चिकळे एवढे आजपर्यंत आमचे न्याय मिळण्यासाठी उशीर झाला. आम्हाला कोर्टावर आणि जात पडताळणी समितीवर विश्वास होता आणि न्याय माझं जे होतं 4 वर्ष मी लढा दिलेला आहे, त्या लढ्याला आज यश आलेलं आहे. तरी प्रशासनालाही नम्र विनंती आहे की त्यांनी सदरहू सरपंचावर गंभीर ते ह्या गंभीर गुन्हा नोंद करून योग्य ती कारवाई करावी.